आम्ही कोकणकर एकत्र मिळून मुंबई गोवा महामार्ग हा पूर्णत्वास जात नाही, अत्यंत खड्डेमय झालेला महामार्ग आहे आणि तो आता गणेशोत्सव जवळ आला आहे आणि गणपतीपूर्वी निदान ते खड्डे तरी भरून महामार्ग लवकरात लवकर पूर्णत्वास न्यावा म्हणून एक मोठं आंदोलन घेतलं होतं. आंदोलन असं होतं की या वर्षीचा गणेशोत्सव त्या महामार्गावरतीच साजरा करायचा होता आणि त्याचं पाटपूजन सोहळा सुद्धा आम्ही दहा ऑगस्टला पळस्पे येथे केला होता. याची दखल घेऊन रायगडचे खासदार यांनी मध्यस्थी साधून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मंत्रालयात बैठक लावली. त्या बैठकीला राज्याचे बांधकाम मंत्री उपस्थित होते, तसेच अदिती तटकरे याही उपस्थित होते. प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, एस पी आणि वरिष्ठ अधिकारी संबंधित हे सगळे उपस्थित होते. आणि त्यावेळेला आम्हाला त्यांनी ही सर्व कामं गणपतीपूर्व आम्ही गणपतीपूर्वी करू असं आम्हाला वचन दिलं. त्याच दिवशी आम्ही एक कोकणकरांना अपमानित जो शब्द होता आजपर्यंत चाकरमानी, चाकर म्हणजे दास, गुलाम, नोकर, तो न वापरता यापुढे चाकरमानी न संबोधता सन्मानाने कोकणकरांना कोकणकर संबोधावे असे उपमुख्यमंत्री अजितदादांकडे मागणी केल्यानंतर अजितदादांनी ताबडतोब संबंधित आमचं ते बळीराज सेनेच्या माध्यमातून ही मागणी केली आणि ताबडतोब त्यांनी तो विषय पटलावर घेऊन तसा शासन निर्णय घेण्यासाठी आदेश काढला. म्हणून आम्ही अजितदादा पवार यांचे बळीराज सेनेकडून आभार मानतो.